कारखान्यात night shift चं काम चालू होता आणि त्याच दरम्यान माझ्या मित्राच्या घराकडसून फोन इलो. त्याच्या वडिलांची तब्येत अचानक बिघडली होती. तेका मी माझी गाडी दिलय आणि तो गाडी घेऊन त्याच्या घराकडे तर जाऊक निघालो, पण तो घराकडे काय जाऊन पोचलो नाही, कारण त्याच आधी वाटेत त्याच्यासोबत असा काय घडला ज्यामुळे तो थंयच बेशुद्ध झालो. मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. ह्यो जो अनुभव असा तो आपले सबस्क्रायबर यश साखरे यांनी आपल्याक पाठवल्यानी हा. तुमच्याकडे सुद्धा असले सत्य अनुभव असतील तर ते तुम्ही माका या व्हॉट्सॲप नंबरवर नक्की पाठवू शकतास. आणि आपली मालवणी टी शर्ट असत ती सुद्धा तुमका हवी असतील तर या व्हॉट्सॲप नंबर का नक्की माका मेसेज करा. आणि अजून या चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर सगळ्यात आधी हा चॅनल नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी यश साखरे. आज मी ही घटना तुमका सांगणार आहे ती माझ्या काकांनी माका सांगितल्यानी होती. माझ्या काकांच्या मित्रासोबत ह्यो सगळो प्रकार घडलो होतो. काका तेव्हा पुण्याक रावायचे आणि ते एका कंपनीत काम करत होते. एक अविनाश नावाचो त्यांचो एक मित्र होतो जो त्याच कंपनीत काम करायचो. त्यांची आणि माझ्या काकांची खूप चांगली मैत्री होती आणि त्यांची शिफ्टसुद्धा एकच असायची, म्हणजे कधी दिवसाची तर कधी रात्रीची, ज्यामुळे त्यांचा येणं जाणं, जेवण वगैरे करणं ह्या सगळं एकत्रच व्हायचा. एकमेकांशी ते खूप गप्पा गोष्टी करायचे, अधूनमधून एकमेकांच्या घराकडे सुद्धा जायचे. त्यामुळे घरच्यांशी सुद्धा त्यांची बऱ्यापैकी ओळख होती. तर एक दिवशी झाला असा, त्यांची night shift चालू होती आणि तेवढ्यात रात्री साडेबाराच्या दरम्यान माझ्या काकांचा जो मित्र होतो अविनाश, त्याचो फोन वाजलो. त्यांनी पटकन फोन उचलल्यान तेव्हा तेका समजला की त्याच्या वडिलांची तब्येत खूपच खालावली हा आणि तेव्हा त्यांच्या घरात बाकी असं मोठं पुरुष कोण नाही होतं. त्यामुळे त्यांच्या बायकोन त्यांका फोन करून ताबडतोब घराकडे येऊक सांगितल्यान. ह्या सगळा अचानक घडल्यामुळे अविनाश घाबरलो आणि आपल्या बायकोक म्हणालो की तू काय काळजी करू नको, मी लवकरात लवकर घराकडे येतोय. आणि त्यांनी पटकन फोन ठेवल्यान. काकांनी लांबसून बघितल्याने आणि बघता क्षणी त्यांका समजला की नक्कीच काहीतरी झाला, कारण अविनाश पूर्ण घामान भिजलो होतो. तसे काका पटकन त्याच्याकडे इले आणि तेका विचारूक लागले, अरे अविनाश काय झाला? तसं तो पटकन काकांका म्हणालो, अरे माझ्या वडिलांची तब्येत बिघडली अरे, माका घराकडे जाऊ कया. पण प्रश्न असो होतो की factory अविनाशचा घर होता ता बराच लांब होता आणि दिवसाचा किंवा सकाळचा तेका एस टी वगैरे गावायची, पण आता रात्री साडेबारा वाजता तेका घराक जावंक खंयचा साधन नाही होता, खंयचे रिक्षा वगैरे एवढ्या रातचे नसायचे. त्यामुळे तेका प्रश्न पडलो होतो की आता मी घराकडे जाव कसो, ज्यामुळे तो घाबरलेलो. पण माझ्या काकांनी म्हटल्याने, अरे तू मॅडबीड झालं काय, माझी स्वतःची गाडी असताना तू कशा घाबरतं, माझी गाडी घेऊन जातो, नाहीतर एक काम करूया, मी पण येते तुझ्यासोबत. तेव्हा माझ्या काकांकडे टू व्हीलर होती. त्या सगळं ऐकान अविनाशका खूप बरा वाटला. तो काकांका म्हणालो, हो नको नको, तुमची गाडी देवा, मी गाडी घेऊन जातोय पटकन, तुम्ही तुमचं काम करा. कारण नाही म्हटलं तरी night शिफ्टवर जास्त कामगार नसायचे, ज्यामुळे त्या सगळा काम टाकून मालक काय दोघांका पाठवणार नाही होते. त्यामुळे अविनाश काकांका म्हणालो की तुम्ही थांबा, मी गाडी घेऊन जातोय. मग काकांनी पटकन गाडीची चावी दिल्याने आणि मग अविनाशने लगेच मालकांका सांगान तो तातडीन आपल्या घराकडे जाऊक निघालो. त्याच्या घराकडे जाऊसाठी दोन मार्ग होते. एक मार्ग ज्या रस्त्यान एस टी वगैरे जायची, पण तो जरा लांब पडायचो, पण रिक्षावाले वगैरे आतल्या मार्गान जायचे आणि तो मार्ग अविनाशका चांगलो माहिती होतो. म्हणून त्यांनी म्हटल्यान की मेन मार्गान जाण्यापेक्षा आपण आतल्या मार्गान जाऊया. पण आतलो मार्ग ह्यो जरा जंगली भागातलो होतो. छोटे छोटे गाव वाटेत गावायचे, पण मधल्या मधल्या भागात जास्त कोणची रहदारी नसायची आणि रात्री तर त्या रस्त्यात कुत्रंसुद्धा नसायचो. पण अविनाशका लवकरात लवकर घराकडे जाऊन पोचायचा होता आणि वडिलांची काळजी तेका होती, त्यामुळे त्यांनी जास्त विचार न करता त्या आतल्या रस्त्यानंच त्यांनी ती टू व्हीलर टाकल्यान आणि तो सुसाट वेगान त्या रस्त्यान जाऊक लागलो. रस्त्यावर चीट पाखरूसुद्धा नाही होता आणि त्यात गडद अंधार आणि तोच अंधार चिरत अविनाश आपलो चलावतो. दोनवल्या बाजूक घनदाट जंगल आणि मधी मधी छोटी छोटी गावां येऊन जायत होते. पण एकदा गाव उलटान गेला की मधी मात्र कायच नाही गावायचा, पूर्ण ओसाड तो भाग होतो. आणि ह्या आधी अविनाशने कधी अशी गाडी रात्रीची चालवक नाही होती. तेका गाडी वगैरे चालवक यायची, पण त्याच्याकडे गाडी नसल्यामुळे तो शक्यतो जास्त करून एस टीनंच प्रवास करायचो. तेका गाडयेची काय फारशी माहिती नाही होती, पण त्या दिवशी त्याच्यावर वेळच तशी इलेली असल्यामुळे तेका नाईलाजान एकट्याकच त्या रस्त्यान टू व्हीलर चालवत येवचा लागत होता. बघता बघता दहा पंधरा मिनिटाचं अंतर त्यांनी कापल्यान आणि तो एकदम आतमध्ये येऊन पोचलो. थंयचं वातावरण काय तर वेगळाच होता. मरणाची थंडी पडली होती आणि आतल्या अशा जंगली भागांमध्ये थंडीचं प्रमाण खूप जास्त असता. धुक्यासुद्धा व्हायचोच पडाक लागलेला, पण तरीसुद्धा त्या अक्षरशः थंडीत कुडकुडत अविनाश गाडी चालवतच होतो. पण तेवढ्यात गाडी चालवता चालवता गाडीची जी हेडलाईट होती ती एकदा आपणच बंद होऊन चालू झाली. अविनाश का समजला नाही, तेका वाटलं की काहीतरी प्रॉब्लेम झालो असत, पण चालू झाल्यामुळे त्याने एवढं काय लक्ष देऊक नाही.
पण जरा तो पुढे गेल्यावर परत तसाच झाला. परत एकदा गाडीची लाईट बंद होऊन चालू झाली आणि त्यानंतर सारखी सारखी ती बंद चालू होऊक लागली. बाकी रस्त्यावर खंयचीच लाईट नसल्यामुळे बाकीचा कायच दिसत नाही होता, ज्यामुळे लाईट बंद जशी व्हायची तसो किनाट काळोख पडायचो आणि पुढे तर ती लाईट सारखी भागबूक होऊक लागल्यामुळे तेका गाडीचो वेग पूर्णपणे कमी करूचो लागलो. आणि बघता बघता त्यांनी ती गाडी एका जागेवर नेऊन थांबवल्यान आणि जसं तो गाडी थांबवता तशी तर त्या गाडीची लाईट पूर्णपणे बंदच झाली. आणि जशी लाईट बंद होता तसं त्याच्या डोळ्यासमोर पूर्ण काळोख झालं. तेका कायच दिसत नाही होता. त्यांनी आपली परत चावी बंद करून चालू केल्यान आणि किक मारूक घेतल्यान. गाडी तर चालू व्हायची पण तेवढ्यापुरती चालू होऊन ती लगेच बंद व्हायची. गाडयेक काय झाला होता तर तेका समजाक राजी नाय. त्यांनी खूपदा प्रयत्न करून बघितल्यान पण त्यानंतर गाडी चालूच होत नाही होती. बरं तो त्या अशा रस्त्याक होतो ज्या रस्त्यावर रातचा कोण येऊकच शकत नाही होता, कारण शक्यतो असल्या आतल्या रस्त्यांनी रात्रीचा कोण प्रवास करायचा नाही. पण अविनाश मात्र तेव्हा चांगलंच अडकलो होतो. मग शेवटी नाईलाजान तो गाडीवरसून खाली उतारलो आणि गाडयेक धक्को देत देत तो आपलं पुढे जाऊक लागलो, जेणेकरून पुढे खंयचा आपला गाव गावला तर थंयच्या लोकांची मदत घेऊक गावात. या हिशोबान त्यांनी आपल्या गाडयेक धक्को मारूक घेतल्यान आणि तो हळूहळू पुढे जाऊक लागलो. संपूर्ण अंधार होतो पण रस्त्याचो आपलो आधार घेत घेत तो आपलो हळूहळू पुढे चलावतो आणि जवळजवळ दहा एक मिनटं गाडी पुढे ढकलून झाल्यानंतर तेका अखेरीस समोर एक प्रकाश दिसाक लागलो. आगीसारखो तो काहीतरी प्रकाश होतो. जसो तो प्रकाश दिसता तसो वायज एका बरा वाटला, कोणतरी थंय आसा ह्या तेका समाजला. तसो ह्यो आपलो पटकन धक्को मारत मारत त्या प्रकाशाच्या जवळ येवन पोचलो. तेव्हा तेका दिसला की थंय कोणतरी मोठी शेकोटी पेटवलेली होती आणि त्या शेकोटीच्या बाजूक तीन चार लोकां बसली होती. त्या माणसांका बघून हेच्या वायज जिवात जीव इलो, कारण जवळजवळ पंधरा वीस मिनटां तो त्या अंधारातच चलावतो आणि अचानक आता माणसां दिसल्यावर तेका असा झाला की मरांदे कोणतरी अखेरीस गावली, तेंका आता विचारून बघते की काय होता काय. म्हणून मग तो त्या शेकोटीवाल्यांच्या जवळ गेलो. थंय जावन त्यांनी गाडी लावल्यान आणि तो त्या माणसांका म्हणाक लागलो की माझी अशी अशी गाडी बंद पडली हा, तुमची काय मदत होऊक शकता काय? तसो थंय बसलेलो एक माणूस म्हणालो, अहो आम्ही गावातली शेतकरी माणसां, आम्ही पुऱ्या जन्मात कधी गाडी हाताक घेवंक नाय, तर आम्ही काय तुमची मदत करतलो. आणि त्यांच्याकडे बघून असा वाटत होता की ती एकदम साधी भोळी माणसां असत, जी गावात शेती वगैरे करून उदरनिर्वाह करतात. ज्यामुळे अविनाश का आता समजानाय की आता मी करू काय.
बरा तो ज्या ठिकाणी होतो थंय त्याच्या मोबाईल का नेटवर्क नाही होता, नाहीतर त्यांनी कोणाक तरी फोन लावला नसतो. पण त्या क्षणी काय माहिती काय झाला, खूपच थंडी तेका वाजाक लागली आणि अक्षरशः हुडहुडी काढूक लागलो. तशी ती माणसं म्हणाली, अहो आता एक काम करा, सकाळ होईपर्यंत तर तुमका खंय जावक गावाचा नाय, त्यापेक्षा आगीचो धग घेवा, वायच बरा वाटात, बाहेर खूप थंडी आ. आणि खरोखरच बाहेर इतकी थंडी होती की तेका ती थंडी सोसवतच नाही होती, ज्यामुळे त्याचं काही डोक्यावर काय काम करीनाय. म्हणून त्यांनी गाडी थंयच लावल्यान आणि तो सरळ त्या तीन चार माणसांच्या सोबत जाऊन त्या आगीच्या भोवती बसलो आणि आगीचो धग घेवंक लागलो. तेव्हा वायच तेका बरा वाटाक लागला. ती माणसां आपापसातच काहीतरी बोला होती आणि अविनाश आपलो गप्पपणे बसान त्यांचा ता सगळा ऐकत होतो. बघता बघता रात्रीचे दोन वगैरे वाजले. तशी ती माणसं म्हणाली, चला आता आपण झोपाक जाऊया. तेव्हा ते अविनाश का म्हणाले, तुम्ही सुद्धा आमच्यासोबत झोपा, रातचे असे बाहेर थांबा नको. अविनाश का तेव्हा कायच समजानाय, तेका फक्त आपल्या वडिलांची चिंता भासत होती, पण तो तेव्हा कायच करूक शकत नाही होतं. आणि आगव पुढची मालवाक लागलेली, नुसतेच निखारे बाकी उरले होते. म्हणून मग अविनाशने म्हटल्यान की आता हे बसान तरी मी काय करतलय, त्यापेक्षा सकाळ होची वाट बघतय, सकाळी कोणची तरी मदत गावात आणि मी लगेचच माझ्या घराकडे जाईन, असो काहीसो विचार करून अविनाश त्यांच्यासोबत आपलं त्यांच्या झोपडेत झोपाक गेलो. आणि थंय त्याच्या झोपाची सोय वगैरे त्यांनी केल्याने थंय पडल्या पडल्याच अविनाशचो डोळो सुद्धा लागलो. आणि असा तेव्हा कसा झाला ता त्याचा तेका समजला नाय, कारण तो night शिफ्टमध्ये काम करायचो, रात्रीची तेका सहसा झोप लागायची नाय. पण थंय तेका कशी झोप लागली ता तेका समजला नाय. पण तो झोपल्यानंतर अचानक एखाद्या तासान त्याच्या कानावर काहीसो आवाज पडाक लागलो. तो आवाज काही माणसांच्या बोलण्याचो होतो. तो आपलो पटकन उठान बघता तर त्याच्या बाजूची झोपलेली माणसं त्या झोपडेत नाय होती. बाहेरनं आवाज येऊक लागल्यामुळे त्यांनी पटकन झोपडेसून बाहेर डोकावून बघितल्यान तर तीच मगाशी तीन चार माणसं परत आग पेटवून त्या आगीच्या भोवती गप्पा मारत बसली होती. तरी साधारण रात्रीचे तीन वगैरे वाजले असतील. आता ही माणसं परत थंय जाऊन कशाक बसली ह्याच तेका काय कळत नाही होता. तो म्हणालो, असं काय या, हे तर झोपाक गेले होते, मग परत आग पेटवून कशाक बसलेत बाहेर? आणि त्या क्षणी अविनाशच्या नजरेत जो काय प्रकार पडलो तो प्रकार बघून त्याच्या तर पायाखालचीच जमीनच सरकली. ती माणसं तर त्या शेकोटीच्या बाजूक बसली होती, पण जेव्हा त्याची नजर त्या माणसांच्या पायाकडे गेली तर त्या माणसांनी आपले पाय त्या सळसळत्या निखाऱ्यात टाकलेले होते आणि त्यांचे अक्षरशः पाय जळा होते. म्हणजे मगाशी सगळी लाकडं संपली होती, पण आता मात्र लाकडांच्या ऐवजी त्यांनी आपले पाय त्या निखाऱ्यात घालून आग पेटवलेल्याने. आणि ता सगळा भयंकर दृश्य बघून अविनाशका तर आपल्या डोळ्यांवर विश्वासच बसत नाही होतो. त्यांनी पटकन झोपडीचा दार लावून घेतल्यान आणि तो आतमध्ये गेलो. पण जसं तो आतमध्ये जाता तेव्हा तेका बाजूच्या एका खाटीवर एक बाई बसलेली दिसली आणि त्या बाईन पटकन अविनाशकडे बघितल्यान आणि ती बाई एका म्हणाली, काय रे, काय झाला? ती बाई नाही होती, कारण तिचो पूर्ण चेहरो जळान राख झालो होतो आणि नुसती हाडा दिसा होती आणि पूर्णपणे विद्रूप रूपाची ती बाई त्या खाटीर बसलेली. तिचं आता रूप बघूनच अविनाश जागीच बेशुद्ध झालो. तेका पुढे त्याच्यासोबत काय घडला ताच माहिती नाही, पण जेव्हा तेका शुद्ध येली तेव्हा सकाळ झालेली आणि तो एका मोठ्या झाडाखाली पडलो होतो. जेव्हा त्याने आपले डोळे उघडून बघितल्यान तर तेका आजूबाजूक खंयची ती शेकोटी, झोपडी असा कायच थंय नाय होता. फक्त रस्त्याच्या कडेक तेका त्याची गाडी लावलेली दिसली. ता सगळा बघून तेका जबरदस्त धक्कोच बसलो आणि तो त्या धक्क्यातच पळत पळत गाडयेकडे गेलो. गाडयेकडे जाऊन त्यांनी गाडी चालू करून बघितल्यान तर पहिल्याच झटक्यात त्याची गाडीसुद्धा चालू झाली आणि जशी गाडी चालू होता तसं तो सुसाट आपल्या घराच्या दिशेने निघालो आणि कसं बसं घराकडे येऊन पोचलो. पण घराकडे गेल्यानंतर तेका समजला की त्याच्या बायकोन त्याच्या वडिलांका हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं ना, म्हणून मग तो लगेचच थंयसून हॉस्पिटलमध्ये गेलो आणि आपल्या वडिलांका जाऊन भेटलो. वडिलांची तब्येत आता स्थिर होती आणि त्यांका आता बरा वाटाक लागला होता. वडिलांका चांगल्या अवस्थेत बघून अविनाशका व्हायच बरा वाटला, पण अजून रात्री जो काय प्रकार घडलो होतो तो त्याच्या डोक्यासून काय जायनाय. तेका कळत नाही होतं की ह्या सगळा काय घडला. मग त्यानंतर सगळ्यात आधी तो सरळ माझ्या काकांकडे इलो आणि ह्यो सगळो घडलेलो प्रकार त्यांनी माझ्या काकांका सांगितल्यान. काका सुद्धा चांगलेच हादरान गेले, असा कसा काय शक्य? मग त्याच दिवशी सकाळी काका आणि अविनाश त्याच रस्त्यान गेले आणि साधारण तो प्रकार ज्या ठिकाणी घडलो होतो थंयच आसपास कोण माणूस गावता काय बघूक लागले. थंय तर काय नाही होता, पण जरा पुढे गेल्यावर तेंका एक दोन माणसां दिसाक लागली. तर त्या माणसांका त्यांनी ह्या बाबत विचारल्याने तेव्हा ती माणसं जा काय बोलली ता ऐकान हे पूर्णपणे हादरानच गेले. ती म्हणाली की ह्या रस्त्यावर असो प्रकार घडता आणि ती सगळी भटक्या जमातीची लोकं असत जी काही वर्षांपूर्वी त्या ठिकाणी झोपडी बांधून राहायची, पण अचानक त्यांच्या झोपड्यांका आग लागली. त्या आगीत बरीच त्यांची माणसं जळान राख झाली आणि जी कोण उरली होती ती मग थंयसून निघान गेली. पण त्या सगळ्या प्रकारानंतर त्या माणसांचे आत्मे अजूनही थंय दिसतात असे बऱ्याच जणांका रात्रीचे भास झालेले असत. पण असो प्रकार मात्र ह्या आधी कधीच कोणासोबत घडलो नाही होतो. त्या माणसांसोबत अविनाश स्वतः रात्रभर रवलो होतो. म्हणजे ह्या सगळा किती भयंकर होता त्या अविनाशका नंतर समजला. तेका रात्री अतो पतोच नाही की असो काहीतरी प्रकार असत, पण त्याचं नशीब चांगला की त्या लोकांनी त्याचं काय करूक नाही, नुसतं तेका ता सगळा दाखवल्याने आणि तो घाबरान थंय बेशुद्ध झालो.
पण त्या रात्री त्यांनी थंय जा काय दृश्य बघितल्या नव्हतं ता मात्र तो पुऱ्या जन्मात विसराक शकत नाही होतो. पण ह्या सगळ्या प्रकारापासून त्यांनी त्या आतल्या रस्त्यान येवचाच बंद करून टाकल्यान. इतकं तो त्या सगळ्याक घाबरलो होतो. म्हणून अशा आतल्या रस्त्याने शक्यतो रात्रीचो प्रवास करूचो नसता, कारण आपल्याक माहीत नसता की थंय काय नेमका घडला असा. म्हणून कधी कधी असे वाटेत अनुभव नक्की अनुभव गावतात. तर ह्यो असो काहीसो प्रकार माझ्या काकांच्या मित्रांनी स्वतः अनुभवलेलो होतो. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, अशी काहीशी होती यश साखरे यांनी पाठवलेली त्यांची एक सत्य घटना, जी तुमका कशी वाटली ता कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका जरी गोष्ट आवडली असत तर नक्की लाईक करा, लाईक करूक विसरा नको. आणि आपल्या मित्रमैत्रिणींका ज्यांका अशी गोष्टी ऐकाक आवडतात तेंका या व्हिडिओची लिंक नक्की पाठवा, जेणेकरून ते सुद्धा ही गोष्ट ऐकतील. आणि अजून तुम्ही हा चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर सगळ्यात आधी हा चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग लवकरच भेटाया असंच काहीसं भयंकर आणि सत्य अनुभव घेऊन रविवारी ठीक रात्री साडेदहा वाजता.